नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर मंडळी, तुम्हाला थंबनेल बघून लक्षात आलंच असेल आज काय रेसिपी आपण बनवणार आहोत. आणि हो, तुमच्या तोंडाला पाणी नक्कीच सुटलं असणार आहे. मंडळी, तुम्हालासुद्धा अशी चमचमीत, झणझणीत आणि अगदी authentic अशी मिसळ बनवायची असेल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला अशाच वेगवेगळ्या रेसिपींचं नोटिफिकेशन मिळत राहील. आणि हो, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मंडळी, मिसळ म्हटली की प्रत्येक महाराष्ट्रीयन व्यक्तीचा एक जाज्वल्य अभिमान असतो. मिसळ ही महाराष्ट्रामध्ये प्रत्येक भागामध्ये थोड्याफार फरकामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, पण ती सर्वांचा जीव की प्राण असतो आणि इतकी एव्हरग्रीन असते की तुम्ही ही मिसळ कधीही, कोणत्याही दिवशी, कोणत्याही सणवाराला तुम्ही बनवू शकता. त्याला काही असं स्पेशल ओकेजन पाहिजे किंवा प्रसंग पाहिजे असं नाही, मनात आलं तेव्हा तुम्ही ही मिसळ बनवू शकतात आणि एन्जॉय करू शकतात. तर चला आता गप्पा भरपूर झाल्यात, आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपण आता काही खडे मसाले घेतले, तर चक्रीफूल घेतले, दालचिनी, लवंग, मिरी, दालचिनी आणि हिरवी वेलची हे थोडं तेलावरती परतून घ्यायचं. तसंच 2 ते 3 टेबलस्पून सुकं खोबरं घेतले, ते सुद्धा तेलावरती परतून घ्यायचं. तसंच एक मोठा कांदा पातळ लांब उभा चिरला आहे, तो सुद्धा आपण तेलावरती परतून घ्यायचा. आपल्याला थोडक्यात मसाला बनवायचा आहे तर थोडासा ब्राऊन रंगावरती कांदा परतून घ्यायचा आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि कोथिंबीरीचे देठंसुद्धा टाकायची आणि छान परतून घ्यायचा. आता यामध्ये लसूण, अद्रक टाकायचं आणि कांदा तर आहेच, कोथिंबीर आहे. आणि सर्वात आधी आपण 2 चमचे धणे, 1 चमचा जिरं, 1 चमचा तीळ आणि एक पाव चमचा आपण खसखस अशी भाजून घेतलेली होती, ती गप्पांच्या ओघात सांगायचंच राहिलं, तर ते सर्वात पहिले दळून घ्यायचं. त्याच्यानंतर खोबरं आणि खडे मसाले आणि नंतर ओलसर ज्या वस्तू आहेत जसं कांदा, लसूण आणि अद्रक हे छान दळून घ्यायचं. सर्व एकत्र छान दळून झालं की आपला मसाला तयार होतो. आता आपण मोठी कढई घेतली, त्यामध्ये तेल जास्त घ्यायचं आहे, आपल्याला तरी भरपूर हवी आहे म्हणून तेलाचं प्रमाण जास्त घ्यायचं. जिरं मोहरीची फोडणी द्यायची, हिंग टाकायचं, कढीपत्ता टाकायचा आणि आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो परतवायचा. पण त्याच्या आधी आपण आहे ना हे काही मसाले घेतले, ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि स्क्रीनवरती तुम्हाला दिसेलच त्याचं प्रमाण किती आहे. तर ते आपण तेलावरती पहिले सुरुवात आधी परतवून घ्यायचं आणि एक चमचाभर पाणी टाकायचं, म्हणजे हे मसाला जळत नाही. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर पण टाकायची, त्याच्याने आपला मसाला आहे ना खूप छान टेस्टी होतो. आणि त्यामध्ये थोडासा कांदा आणि टोमॅटो आहे ना परतवून घ्यायचा. त्यानंतर आहे ना उर्वरित जो आपण वाटण आहे ना केलेलं ते सुद्धा टाकायचं आणि छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. आपल्याला तरी खूप छान हवी आहे ना म्हणून त्याच्यासाठी थोडं परतवून घेणं आवश्यकच आहे. आणि गॅसची फ्लेम आहे ना खूप कमी ठेवायची. मसाला जळत आहे असं वाटलं तर 1-2 चमचे तुम्ही पाणी यामध्ये टाकू शकता. तर आता आपण हे ना साधारण आहे ना 5 ते 7 लोकांना पुरेल अशी आपण मिसळ बनवत आहोत. तर हे आपण छान असं परतवून घ्यायचं. आणि हो मंडळी, आता हा आपला मसाला हा परतवलेला आहे ना, म्हणजे आपण हा जो मसाला परतवत आहोत ना, तर त्याच्या आधी मी काय केलं होतं, रात्री मठ आणि मूग हे छान असे भिजवून आहेत ना, त्याला कोंब काढून घेतलेत, म्हणजे मोड आणून घेतलेले आहेत आणि त्याला फक्त एक शिट्टी वाफ घेऊन घेतलेली आहे, म्हणजे शिट्टीसुद्धा पूर्ण होऊ दिलेली नाही आहे. शिट्टी होण्याच्या आतच आपण गॅस बंद केलेला आहे आणि भरपूर त्याच्यात पाणी टाकलं होतं, म्हणजे तो जो अर्क आहे ना तो त्या रस्स्यामध्ये छान उतरतो. आता फोडणी तयार म्हणजे छान आपला मसाला परतून झालेला आहे. तर आपण जो कट म्हणजे जो मठ मूग जे उकडून घेतले होते ना ते पाणी त्यामध्ये टाकायचं आणि थोडीशी मटकी आणि मूग तुम्ही या रस्स्यामध्ये टाकू शकतात आणि थोडीशी ना आपण ती गाळून घ्यायची आणि थोडंसं तिखट मीठ टाकून आहे ना परतवून घ्यायची हलकीशी, म्हणजे आपल्याला असेंबल करताना एक एक सगळ्या वस्तू त्यामध्ये टाकत राहता येतात. आणि मुख्य म्हणजे ना जेव्हा आपण फोडणीमध्ये पाणी टाकतो ना तर ते गरम पाणी टाकायचं. गरम पाणी टाकल्यामुळे ना तरीसुद्धा छान येते आणि भाजीची चव आहे ना मेंटेन राहते. आता आपण भाजी तर उकळतोय, भाजी म्हणजेच मटकीचा रस्सा, मिसळचा रस्सा उकळतोय, त्याच्यासाठी आता आपल्याला एक्स्ट्रा स्पायसीनेस किंवा हॉटेलमध्ये जसं एक्स्ट्रा तरी मिळते ना ती तरी आपल्याला इथे बनवायची आहे. त्यासाठी एका वेगळ्या कढईमध्ये परत तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये स्पायसी असलेलं तिखट आणि थोडंसं काश्मीरी मिरची टाकलेली आहे, थोडी बेडगी मिरचीसुद्धा टाकू शकतात, थोडंसं मीठ आणि कोथिंबीर टाकायची, छान परतून घ्यायचं. आणि जर तुम्ही मटकीचा रस्सा बनवला त्याच्यातला जर मसाला तुम्ही थोडाफार उरवून ठेवला ना ते याच्यामध्ये सुद्धा टाकायचा, तो परतून घ्यायचा. यातसुद्धा थोडंसं गरम पाणी टाकायचं आणि छान असं 5 ते 7 मिनिटं ना मंद गॅसवरती उकळू द्यायचं आणि वरून कोथिंबीर टाकायची. झालं आपलं एक्स्ट्रा तरी स्पायसी तरी तयार होते. आणि एका साईडला आपला मटकीचा रस्सासुद्धा तयार होतो आहे. छान असं मंद गॅसवरती उकळू द्यायचं, छान असं तर्री कट असा छान असा तवंग मिसळला येतो. आता बरेच मंडळी असे म्हणतील की मी मठ मठ म्हणते, मठ म्हणजेच मटकी, काही ठिकाणी त्याला मठ म्हटले जातात आणि फक्त मटकीचासुद्धा रस्सा बनवतात, पण मूग असे सहसा कोणी खात नाहीत लवकर, म्हणून आहे ना मी याच्यामध्ये मूगसुद्धा टाकते. आणि काही भागांमध्ये म्हणजे महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये जसं कोकणामध्ये वाटाणे वगैरे टाकतात, काही ठिकाणी हरभरेसुद्धा टाकतात, तर आपल्या इकडे मटकी टाकतात, पण मी इथे मूगसुद्धा अख्खे मूगसुद्धा यामध्ये टाकलेले आहेत. रस्सासुद्धा तयार आहे आणि छान असा तवंगसुद्धा तयार आहे. तर चला आता आपण मस्तपैकी एन्जॉय करूयात. आणि हो मंडळी, तुम्हीसुद्धा ही रेसिपी करून पहा बरं का, आणि कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. तुमच्या कमेंटवरतीच आमची पुढचा व्हिडिओ बनवायची एक मोटिवेशन मिळत असतं आणि किंवा काही चुका होत असेल तर त्या आम्ही त्यामध्ये सुधरवू शकतो किंवा एक्स्ट्रा काही आम्ही त्याच्यामध्ये काम करू शकतो. म्हणून तुम्ही कमेंट नक्की करत जा आणि चॅनल आवडलं तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करत जा. इकडे मिसळ तयार होते तोपर्यंत मी कांदा आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. फरसाण तर असतंच, लिंबूसुद्धा चिरून घ्यायचा आणि मस्त की असेंबल करायचं.
आपल्याला आवडेल त्या पद्धतीने रस्सा कमी अधिक किंवा मटकी जास्त किंवा फरसाण जास्त, कांदा अधिक, लिंबू पिळून मस्त तुम्ही एन्जॉय करू शकतात. तर बघा, मी आता इथे एन्जॉय करत आहे. मला तर मिसळ म्हटली की त्याच्यामध्ये मटकी पाहिजेच पाहिजे. कोणाकोणाला फक्त रस्सा आवडतो किंवा फरसाण आवडतं, पण मला जास्त करून मटकी आवडते. तुम्हाला मिसळमधला कोणता पदार्थ जास्त टाकून मिसळ पावबरोबर आवडते हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकतात. भेटूयात आपण आता पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार. Thank you.